मी चाललो ह्याला नदीवर घेऊन, कारण की म्हशीला कसं घासतात तसं तोंड हिचं घासणार आणि मेकअप पडणार पुट्टी, कारण की लय पुट्टी झाली. बघा बघा म्हणते की मेकअप पण झाला
आणि मी तुमच्या कमेंटची वाट बघणार आहे की अनन्याचा मेकअप कसा झाला. भूत जरी दिसत असेल ना तरी पण कमेंट करा.
तरी बहुत म्हणून लिहा पण लिहा तोतला शेट हो तोतला शेट. गाईज बघा इथं बसले ॲडन. हे बघा आता आता पण परत त्या मागं कुत्रा लागलेली आणि आणि परत डांबावर जात होता. परत लगेच आम्हाला दिसलं, त्यामुळे आम्ही कुत्र्यांना हाक बा हाकललं. तेच बसले आता भिवून येणार नाही खाली. आता आम्हाला वाटते की खाली येताना अनेक परत कुत्री यावं नाहीत रे. बघा ये रे ॲडन आहे का, भिवून बसले, येणार नाही. आता कधी येते बघूया. तिचं काय सुरू आहे? हा परची तोतली तोतला सेट काय म्हणाले बघा, फरशी पुसायला चालू आहे. तोतला सेट हो तोतला सेट चालल्यात परत शेतात. अतुल मम्मी आणि पप्पा गेलेले आहेत पहिलाच.
हा, पप्पा पुढे गेल्या.
आणि हा विहान बघा रेडी झालाय. आणि
आता शेतात नाही चाललो, पहिला बाजारात जाणार आहे.
बाजार
बाजारात थोडं सामान आणायचं आहे.
बाजार आणणार, मग सियाला आणणार, मग जाणार.
सियाला घेऊन येणार, मग जाणार, कारण की गाडी एकच असल्यामुळं
हा मग आज
हा,
सियाला आणल्यानंतरच जावं लागणार शेतात.
जाणार.
नाही तर ह्यांनी गेली तर मग सियाला आणायचं कसं, त्यामुळं ह्यांनी सोडूनच जाणार सियाला.
हा, सोडून जाणार आज जरा उशीर.
आणि रोज रोज काही ना काही न्यायला लागते. हे बघा पसारा आता हळूहळू तिथं. आणि चहाचं जरा सामान पण घेतलंय चुलीवर.
हा
तिथं मम्मी त्यांना चहा बनवून देणार मस्तपैकी आहे ना <laughs> सगळ्यांना.
हा, एवढ्या लांब कुठं चहा न्यायचा?
आणि स्वतः हां एवढं लांब यायचं.
तिथल्या तिथं चुलीवर करायचा आणि त्यांना द्यायचा.
हां मग ही अशी स्कीम कराय तुम्हाला दाखवतो. आणि तिथे गेल्यावर चुलीवर चहा कसा बनतोय, काय काय करतात त्यांनी.
हा, तिथे गेल्या. हा.
तर आता बनायला लागले. तर मग चला काय पाहिजे तुला काय बिचकल बचाव
<laughs>
कसं आहे. फायनली पूर्ण चेहऱ्यावरचे कलर पेंटिंग पुट्टी कंप्लीट झाले. आता फिनिशिंग शेवटचं बघा तुम्ही. तर बघा फिनिशिंग किती भारी आहे, कारण की याच्यासाठी किती मेहनत लागली, म्हणजे किती रुपये खर्च केल्यात माहिती आहे का आम्ही. एकदम चांगल्या क्वालिटीचे पेंट कलर आणल्यात. हे बघा आहे का छानसं.
मी केलाय माझ्या हाताने मेकअप. पावडर जरी जास्त झाला असलं तरी पण आज मी माझ्या हाताने मेकअप केलाय. कसा झालाय कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि हे तुम्हाला व्हिडिओ थ्रू लवकरच बघायला मिळणार आहे. आज जे रेडी झाले
आणि जर तुम्हाला पण असा मेकअप पाहिजे असेल तर तुम्ही तुमचा करा.
<laughs> नाही आणि
खरंच जमलाय काय मेकअप मला? कारण मी पहिल्यांदा असं मी फर्स्ट फर्स्ट टाइम ट्राय केलंय असं मस्करा, आयनर, आयलायनर, लिपस्टिक, मस्करा तर रोजच लावते, पण ते सगळं प्रॉपर मेकअप वगैरे करणं ते आज मी ट्राय केलंय. कसं झालंय कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आमचं शूट पण झालं, हिचा मेकअप पण झाला.
आणि मी तुमच्या कमेंटची वाट बघणार आहे की अनन्याचा मेकअप कसा झाला. भूत जरी दिसत असेल ना तरी पण कमेंट करा.
तरी बहुत म्हणून लिहा पण लिहा आणि कमेंट करा आणि तुमचा अनुभव शेअर करा.
तुमच्या तुमच्या कमेंट आमच्यासाठी खूप व्हॅल्युएबल आहे, सो प्लीज कमेंट करा.
हां तर बघितलं आमचं कलर पेंटिंग काम झालेलं आहे. थोडंफार मला पण लागले कलर इथं. आता ए चल चल.
आम्ही सगळं घरातलं आवरून बारा वाजता लागलो आणि आता वाजले चार.
चार वाजले बघा एवढं. तर हे एक शॉर्टसाठी एवढा वेळ गेला आहे, बारा ते चार मेकअपचा. सो तुम्हाला लवकरच बघायला मिळेल Ananya Bangale YouTube चॅनलला. हे बाकीचं काम करतो आणि फिनिश आजचं शूटिंग घेतच आहे की नाही पूर्ण.
हम्म.
आता हिचा मेकअप धुवायला मी नदीवर नेणार आहे हिला.
किती दिवस किती दिवसात ना घातलाय मी हा ड्रेस.
तोंड घासून कसं म्हशीला कसं धुतात तसं धुणार आहे.
हा ड्रेस माहिती आहे यांनी घातला होता जेव्हा हाफ तिकीटचा व्हिडिओ झाला होता ना शॉर्ट तेव्हा.
त्यात मी घातलेला, हा
तर हा ड्रेस आता मला लूज होतोय कारण बॉडी बिल्डरने घातला होता हा ड्रेस.
मी घातलेला त्यामुळं. आणि एवढं पण बॉडी नाही आहे ना माझी, एवढं का बॉडी बिल्डर म्हणाले. आणि मेन म्हणजे आता मी चाललो ह्याला नदीवर घेऊन, कारण की म्हशीला कसं घासतात तसं तोंड हिचं घासणार आणि मेकअप काढणार पुट्टी, कारण की लई पुट्टी झाली. चल घे नदीला.
कसा वाटला माझा पूर्ण लुक कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.
Shoot complete झालं आणि आता आम्ही लागलोय परत कामाला. तर अनन्या सुरू आहे भाकरी, संध्याकाळची तयारी आहे की नाही. सो इथं बनवायला लागले भाकरी मस्त गरम गरम. आणि हे आपल्या शेतातली नाही आहे, पुढच्या वर्षी येईल शेतातली, आपण बाजरी लावल्यावर. आत्ता तरी बाहेरच्या शेतातले म्हणजे आपल्या नाही आहे, पण आपल्या पण येईल आहे ना लवकरच बाजरी शेतातली. संत्री आवडतात म्हणून संत्री घेऊन आले मला मामा. मामा हा परत येतात. हे व्हॅन दाखव, व्हॅन दाखव, बघा बघा म्हणते की हे संत्री आवडते म्हणून संत्री मला म्हणते मामा संत्री चाल, संत्री आणून खेळायला बा इथं, म्हणजे खायसाठी. थांब मम्मी तिथे तुला ज्यूस करून संत्रीचा. हां थांब.